नमस्कार, आज आपण एकदम कमीत कमी आणि घरीच उपलब्ध असलेलं असंच घरगुती साहित्य वापरून एकदम चविष्ट जशी हॉटेलमध्ये भेटते तशीच पनीरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पनीरचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले, जास्त बारीक पण नाही किंवा जास्त छोटाले पण नाही, अशा पद्धतीने. आता आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये फक्त छोटाला 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 मिडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने उभ्या आकारात कट करून ते टाकून घ्यायचे आणि तेलामध्ये नीट थोडेसे असे भाजून घ्यायचे. तर थोडेसे असे कांदे भाजलेले आहेत, त्या तेलामध्ये व्यवस्थित असे परतलेले आहेत. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तर तिखटचं प्रमाण तुम्ही थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायचे आणि परत अर्धा ते 1 मिनटं असं त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरच्या थोड्याशा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायच्यात. तर बघू शकता इथं मिरच्यासुद्धा थोड्याशा अशा भाजलेल्या आहेत. आता लगेच त्याच्यामध्ये दोन मिडियम आकाराचे टोमॅटो अशा उभ्या आकारामध्ये मी इथं कट करून घेतले, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि टोमॅटोसुद्धा नीट याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. तर 1 ते 1.5 मिनटामध्येच हा टोमॅटो मस्त असा गाळ होतो. तर हा टोमॅटो आपल्याला पूर्ण असा गाळ करून घ्यायचा आहे. वाटलं तर तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती 1 ते 1.5 मिनटं असं ठेवू शकतात. एकदम लवकर हा टोमॅटो गाळ होऊन जातो, याला अजिबात टाईम लागत नाही. तर बघू शकता इथं टोमॅटोसुद्धा आपला असा गाळ झालेला आहे, नीट असा परतलेला आहे याच्यामध्ये. आता हा मसाला व्यवस्थित असा भाजून तयार झालेला आहे. लगेच एका प्लेटीत किंवा एका मोठ्या ताटामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं मी पूर्ण याला थंड करून घेतलेलं आहे, थोडंही गरम नाही राहिलं पाहिजे, आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मगच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तुम्ही छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तरीसुद्धा चालू शकते. तर मी इथं मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला मी या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता मी इथं 6 ते 7 काजू अर्धा तास पहिलेच पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि अर्धा तासात व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर हे काजू आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर काजूमुळे काय होतं, आपल्या भाजीला मस्त असा घट्टसरपणा येतो आणि याची टेस्ट पण इतकी छान येते ना की सेम जसं हॉटेलमध्ये भाजी भेटते ना सेम तशीच हे भाजीची चव येते. त्यामुळे इथं काजू एकदा नक्की टाकून बघा. तर काजू याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि झाकण लावून आपल्याला बारीक याची पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने बारीक अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये मीडियम आकारात 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचे आणि तेल नीट गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपले हे पनीरचे तुकडे टाकून घ्यायचे. तर तेल नीट गरम करून घ्यायचे आणि मगच त्याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचे, नाहीतर पनीर तळायला चिकटू शकते. तर अशा पद्धतीने मी पनीर याच्यात टाकून घेतले. पनीर आपला हलकंसं याचा कलर बदलून घ्यायचा आहे, बघू शकता अशा पद्धतीने. जास्तसुद्धा याचा कलर आपल्याला डार्क नाही करून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला लगेचच आता हे पनीर तळल्यानंतर एका ताटात काढून घ्यायचं आहे, जास्त याला तळायचं नाही आहे. तर मी इथे एका प्लेटीमध्ये हे पनीर काढून घेतलेले आहे.
आता जे कढईमध्ये तेल उरलं होतं त्या तेलामध्ये आपलं एक तेजपत्त्याचं पान टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर एक स्टार फूल टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मसाल्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेचच इथं अर्धा चमचा पनीर मसाला टाकून घ्यायचा आहे, तो नीट असा परतून घ्यायचा आहे. लगेच आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर पाव चमचा लाल तिखट, लाल तिखट एकदम थोडंसं टाकायचं आहे कारण मी इथं अगोदर हिरवी मिरचीसुद्धा टाकली होती. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा मोठा चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आणि मसाले आपल्याला सगळे या तेलामध्ये या मसाल्याबरोबर व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर बघू शकता कुठलेही एक्स्ट्राचे मसाले नाही टाकले, आपले जे घरीच उपलब्ध असले घरगुतीच मसाले टाकलेले आहेत. आणि ह्याच घरगुती पद्धतीने सुद्धा ही भाजी इतकी छान लागते ना की जशी आपण बाहेरून आणतो ना हॉटेलमध्ये सेम तशीच ही भाजी लागते. तर बघू शकता मसाले व्यवस्थित परतलेले आणि मसाल्याने तेल असं साईडला सोडायला लागले म्हणजे आपले मसाले व्यवस्थित असे परतलेले आहेत. आता नीट मसाले तेलात परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटून घेतले त्यातच मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. तर तुम्ही पाणी तुम्हाला भाजी किती घट्ट करायची किंवा किती पातळ करायची याच्यानुसार पाणी टाकू शकता. तर मी ही भाजी जास्तही पातळ ठेवणार नाही किंवा जास्तही घट्ट नाही, एकदम मीडियममध्येच भाजी बनवणार आहे. त्यामुळे मी इथे 1 ते 1.5 ग्लास घेणार आहे. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ राहिले. तर आणखी मी अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता किती छान ही भाजी दिसू राहिलेली आहे. आणि खायला तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते इतकी छान लागेल. तुम्ही एकदा बनवून बघितले ना तुम्ही सगळ्या पद्धती विसरून जाता आणि अशाच पद्धतीने करता, कारण खूप छान अशी बनते. मी आणखी थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घेतले कारण भाजी आणखी थोडीशी शिजल्यानंतर थोडीशी घट्ट होते त्यामुळं. आता लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि भाजीला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची किंवा थोडं 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायची, म्हणजे मसाले व्यवस्थित असे शिजतील. तर 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. तर बघू शकता आता 3 ते 4 मिनटानंतर नीट अशी भाजी शिजलेली आहे. आता लगेच ह्या भाजीमध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पनीर टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे आणि आणखी 1 ते 1.5 मिनटं ही भाजी आपल्याला अशीच शिजवून घ्यायची, म्हणजे आणखी पनीर टाकल्यानंतर भाजी शिजल्यानंतर छान अशी चव येते. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनटानंतर भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि किती किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे याच्या पद्धतीने आणखी तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर मला एवढीच पाहिजे पातळ, जास्त घट्टही नाही पाहिजे किंवा जास्त पातळही नाही पाहिजे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचं आणि बघू शकता भाजी किती छान आपली बनवून तयार झालेली आहे. इतकी छान आपण याच्यामध्ये कुठलेही बटर, क्रीम, कुठले मलाई काही टाकली नाही तरीसुद्धा ही भाजी इतकी छान झाली.
आणि तुम्हाला खरंच गॅरंटी देऊन सांगते, चवीला इतकी छान लागते ना, तुम्ही एकदा बनवून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, गॅरंटी देऊन सांगते, न आवडणारसुद्धा बोटं चाटून पोसल खातील एवढी छान ही भाजी बनवून तयार झालेली आहे. नक्की आवडल्यास लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.